मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील तीन वर्ग खोल्या धोकादायक स्थितीमध्ये असल्यामुळे एका वर्गातच दोन इयत्तेचे वर्ग शिक्षकांना भरवून ज्ञानदानाचं काम करावं लागतंय. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा नंदेश्वर येथील तीन वर्ग खोल्या अत्यंत धोकादायक स्थितीत असून विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. शाळेच्या मुख्याध्यापकांनी एका वर्गातच दोन इयत्तेचे वर्ग भरवून अध्यापनाचं काम चालू ठेवलंय. एकीकडे शासनाकडून भरमसाठ निधी खर्च होत असताना दुसरीकडे मात्र नंदेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीसाठी पाठपुरावा करूनही कोणताच प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे शालेय व्यवस्थापन समितीसह मुख्याध्यापकांनी निर्णय घेऊन दोन वर्ग एकत्रितपणे करून ज्ञानदानाचे काम चालू ठेवलंय.
एकशे पंच्याऐंशी पट असून तीन खोल्या धोकादायक आहेत आणि तीन खोल्या धोकादायक म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी बसवत नाहीत आणि एकशे पंच्याऐंशी पट आहे. एकशे पंच्याऐंशी पट म्हटल्यानंतर पंचावन्न ते साठ मुलं एका वर्गात बसतात, अध्ययन करण्यास अडचण येते. त्यामुळे व्यवस्थित वेळेवर वेळेवर निधी मिळवून पाठपुरावा करून लवकरात लवकर खोल्या बांधून मिळावे.
इथं किती खोल्या खराब आहेत सध्या धोकादायक?
तीन खोल्या खराब आहेत आणि तिन्ही खोल्यामध्ये आम्ही विद्यार्थी बसवत नाही, जीवितास धोका असल्यामुळं.
सोबत आहेत या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुरलिंग दोलतडे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या नादुरुस्त खोल्यासाठी त्यांनी काय पाठपुरावा केलेला आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदेश्वर येथील तीन खोल्या अतिशय जुन्या असल्यामुळं अतिशय ती पडलेल्या अवस्थेत आहेत सध्या. त्यामुळे तिथं विद्यार्थ्यांना शिकवता येत नाही आणि या पडलेल्या खोल्याचा पाठपुरावा इथल्या हेडमास्तरांनी केलेला आहे. ती पाठपुरावा जिथं जिथं करायला लागतो तिथं केलेला आहे, पण त्याच्यासाठी अजून काय कुठली तरतूद शासनाने केलेली नाही. अशी तर अशी तरतूद लवकरात लवकर करावी व अजून कुठं पाठपुरावा करायला लागत असेल तर आम्ही हेडमास्तर आणि आम्ही सर्वजण मिळून करणार आहे. कारण इथले इथल्या खोल्या लवकरात लवकर बांधल्या तर बरं, नाही असेल तर विद्यार्थ्याचं मोठं नुकसान होत आहे. दोन खोल्या म्हणजे दोन वर्ग एका खोलीतच भरवले जातात, त्याच्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनानं याची दखल घेऊन लक्ष लवकरात लवकर मंजुरी द्यावी एवढीच आम्ही शासनाला विनंती करीत आहे.
नंदेश्वर तालुका मंगळवेढा येथे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा असून या ठिकाणी तीन वर्ग अत्यंत धोकादायक असल्यामुळे मुख्याध्यापक कामना ऐवळे ऐवळे सरांनी तेथील विद्यार्थी काढून एका वर्गामध्ये दोन वर्ग भरण्यात आलेले आहेत. एकीकडे शिक्षणासाठी वारेमाप खर्च होत असताना मात्र दुसरीकडे नंदेश्वर सारख्या ठिकाणी तीन वर्गासाठी कोणताही निधी दिला जात नाही. त्यामुळे येथील नंदेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेला तीन वर्गाचं ऑडिट करून येथील या तीन वर्गाच्या खोल्यासाठी निधी देऊ निधी द्यावा अशीच येथील पालक, विद्यार्थी व शिक्षकांची मागणी आहे. कॅमेरामन प्रवीण पाटीलसह बिराप्पा करी, H P N Mangalvedha.